मग आता म्हणजे आता म्हणजे तुम्ही बघा, मग तुम्हाला काय गुलाबराव जागी जुलाबराव बोलावं मग आम्ही आता?
असं नाही राहत. हे बघा, मी तुमच्याशी सन्मानाने बोलतोय. तुम मी तुमचा मी बिलकुल सन्मानाने तुमच्याशी इतक्या टाइम चर्चा केली.
शिवी नाही दिली मी, तो तुम्हाला शिवी दिली का मी?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
हॅलो.
हॅलो,
हम्म.
आमदार Gulabrao Patil साहेब बोलतो ना, मंत्री साहेब?
हा बोल.
साहेब जय शिवराय म्हणून साहेब.
जय शिवराय.
काही नाही, आपले ते मराठा समाजावर तिथं लोकांनी हाणलं, पोलिसांनी वगैरे. साहेब तुम्ही काही बोलले ना त्या विषयावर?
कसलं?
आपलं नाही का मराठा मोर्चा, तुम्हाला माहिती नाही का मराठा मोर्चामध्ये ते पोलिसांनी मारहाण केली म्हणून?
अरे आज होतो ना इथे, आपल्या याला होतो ना आज, आपलं बुलढाण्याला साहेब बोलले ना आज.
नाही, पण कसं असतं माहिती का तिथं साहेब,
आम्ही बोलणार होतो पण साहेब म्हणे तुम्ही बोलू नका, मला बोलायचं मग आम्ही काही
काय विषय माहिती का? ऐका ना, मराठा समाज आपला चौतीस टक्के आपल्या दमवरच निवडून येतात बरं का सगळे.
हो ना.
तुम्ही म्हणजे मराठाचे तुम्ही पाटील म्हणलं तर ते मग मग साहेब माझं काय म्हणणं माहिती का, मग आपण त्या
मग कोण आहे मग? आमच्याकडे अडचण कशी आहे, असं काही नाही. आता CM साहेबांनी बोलल्यानंतर आम्हाला अडचण देऊन जाते ना. तुम्ही बोलणार आहे, तुम्ही मुद्दे बोलले तर मग मला अडचण होईल, मग आम्ही बोललो नाही आज.
नाही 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 बरं झालं नाही बोलले CM देवेंद्र फडणवीस घाबर घाबरता माहिती का CM साहेब? हॅलो,
नाही नाही हो, तसं काही नाही आहे.
नाही नाही काय माहिती का, अहो ताई मराठा समाज तुमच्या पाठीमागे, Gulabrao Patil साहेब पूर्ण संपूर्ण मराठा समाज तुमच्या पाठीमागे. फक्त तुम्ही आवाज करा, सोडून द्या तिकडं, पक्ष विसरू नका, तरी तुम्हाला निवडून देतील माहिती का लोक.
हा ठीक आहे,
हॅलो,
बरोबर आहे ना.
पण लोक आपले लोक जे आपले आमदार खासदार सगळे सगळे हिजड्यासारखेच वागू लागले राहो, किती वाईट वाटतं ते. तो दानवे पण तसाच, पवार साहेबांनी काही नाही केलं, ते देशमुख अशोकराव चव्हाण बी फेल माणूस. मग आम्ही कोणाला तोंड बघायचं बघा सांगा सांगा साहेब.
नाही तो बरोबर आहे ना, पण आता कसं आहे जनरली जर आपण पाहिलं ना तर हे साध्या नेत्यांनी समजून घ्या, तुमच्याबरोबर आता आंदोलन करणार मोठा नेता आहे, त्यांनी जर सांगितलं की हे बोलू नको मुद्दे, आपल्याला ऐकून घ्यावं लागतं ना राजा.
हॅलो, बरोबर बरोबर.
आज स्टेजवर त्यांनी सांगितलं की बाबा मला बोलायचं आहे, मग आपण आपला आपला मुद्दा मग
नाही मोठे नेते साहेब, पण तुम्ही तुमचा किती आक्रमक आवाज आहे हो, कशा म्हणजे माझं म्हणजे बघा,
ते मान्य आहे ना, पण आता माझ्या जागी तुम्ही बसा बरं, अडचण येईल का नाही तुम्हाला?
बरोबर बघा, तो मी तुम्हाला आता सांगतो, मला पक्षाचं काही घेणं नाही.
आता मी निवांत राहील, आता मी ते नसतील तेव्हा मी आता मी उद्या परवा बोलतोय ना, तुम्ही बघा ना.
तुम्ही संजय राऊतनी काय केलं, मराठा मोर्चाला मुक्का मोर्चा बोलले, माहिती ना तुम्हाला?
हो हो.
त्यावेळेस सगळे मराठा आमदार आपल्या इकडे शांत बसले बरं का.
हम्म.
त्यावेळेस तुम्ही बी त्या पक्षामध्ये होता बरं का, ठीक आहे, हरकत नाही. त्यानंतर आमदार दानवेंनी लात मारली मराठा मोर्चामध्ये,
हम्म.
त्यावेळेस सगळे आमदार खासदार पुरे मंत्री बिंत्री आपले इकडे शांत बसले. अहो आपण घाबरतो कशाला एवढे असून?
बरोबर आहे, खरी गोष्ट,
याचा अर्थ नाही का आमच्या आमदारांनी खूप असं दोन नंबरचे पैसे कमवले आणि फक्त त्यांच्या परिवारापुरतं बघतात ते.
बरोबर आहे, खरी गोष्ट आहे.
तुम्ही राजीनामा देऊन टाका साहेब यावेळेस, जे म्हणते पाहू आपण.
हम्म.
हॅलो, ऐका ना, वाईट नका वाटून देऊ, ऐका ना,
चालेल. हम्म.
तुम्ही राजीनामा देऊन टाका साहेब यावेळेस.
चालेल.
मराठा समाज त्याग नाही करू शकत का तुम्ही एवढं?
सीएमला सांगा ना, मला सांगण्यापेक्षा पहिले.
नाही तुम्ही ना CM CM सोडा, तुम्ही तुम्ही
एका मिनिटात सरकार पडून जाईल. देवेंद्र फडणवीसच्या बाबतीचा राग आहे तो बी निघून जाईल.
कोणा कोणाचा
तुम्हाला आपल्या सगळ्यांना जो राग आहे तो पण निघून जाईल ना.
हा आता ते आता संजय राऊत पण होतो ना, संजय राऊत सुद्धा म्हणत होते की कुणा
अजितदादा पण घरी चालला जाईल, सगळे चालले जातील ना, सगळे चालले जातील ना. मग मला सांगण्यापेक्षा मी छोटा माणूस आहे, त्यांना सांगा ना तुम्ही, एका मिनिटात होऊन जाईल.
म्हणजे कोणाला फोन करू, कोणाला करू, कोणाला करू फोन?
शिंदे साहेबांना करा ना फोन, मग
शिंदे साहेब फोन नाही उचलू लागले ना.
उचलतील. कार्यक्रमात बसले ते आता, काही गजानन कीर्ती करायचे.
तुम्ही तुम्ही त्यांना सांगा, तुम्ही उचला. एक काम करा, तुम्ही मजाक नाही करा, तुम्ही राजीनामा देऊन टाका ना, काय बरं पडतं? हॅलो, जात मोठी का जात जात मोठी का पक्ष मोठा आहे?
चालेल, बघ तू विचार करून सांग. अहो बरोबर आहे तुमचं बोलणं, बरोबर आहे तुमच्या जागी, बरोबर आहे ते बोलणं. तुम्ही आमच्या जागी बसा, नंतर तुम्हाला बी समजेल.
मग आता म्हणजे आता म्हणजे तुम्ही बघा, मग तुम्हाला काय गुलाबराव जुलाबराव बोलावं मग आम्ही आता?
असं नाही राहत. हे बघा, मी तुमच्याशी सन्मानाने बोलतोय, तुम मी तुमचा मी बिलकुल सन्मानाने तुमच्याशी इतक्या टाइम चर्चा केली.
शिवी नाही दिली मी, तो तुम्हाला शिवी दिली का मी?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
तर मंडळी, ही ती कॉल रेकॉर्डिंग आहे जी सध्या तुफान व्हायरल होत आहे आणि या कॉल रेकॉर्डिंगमध्ये मंत्री Gulabrao Patil आणि एक कार्यकर्ते जे सांगण्यात येत आहे की छत्रपती संभाजीनगर येथील कार्यकर्ते आहेत आणि ते हिंदुत्ववादी विचारांशी एकनिष्ठ आहेत आणि त्यांनी असंख्य नेत्यांना फोन लावून या सगळ्या गोष्टींची विचारपूस आतापर्यंत केलेली आहे. तर मंडळी, हे प्रकरण जे आहे ते मराठा आंदोलनाच्या संदर्भाने हे प्रकरण पेटलेलं आहे आणि यामध्ये मंत्री Gulabrao Patil यांच्याशी जेव्हा या कार्यकर्त्यांनी संपर्क साधला त्यावेळेस मंत्री Gulabrao Patil यांना त्यांनी थेट राजीनाम्याची मागणी करताना आपण ऐकलेलं आहे आणि ह्या राजीनाम्याच्या मागणीनंतर कार्यकर्त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की तुम्ही जर काही करत करू शकत नसाल तर तुम्ही राजीनामा द्या, कारण तुम्ही देखील एक मराठा आहे, मी एक मराठा आहे आणि मराठा असल्यामुळे आपली नैतिक जबाबदारी आहे की आपण कशा पद्धतीनं मराठा आंदोलकांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे आणि मराठा आंदोलकांवर तुम्ही केलेल्या बेछूट लाठीमार या सरकारच्या वतीनं करण्यात आला आणि त्याचा निषेध म्हणून आपण आता राजीनामा देणं गरजेचं आहे आणि हा राजीनामा तुम्ही दिला पाहिजे, तुम्ही राजीनामा द्या असं या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि मग बोलता बोलता त्यांनी असं देखील म्हटलंय, मग आम्ही तुम्हाला गुलाबराव पाटील नाही तर मग काय जुलाबराव पाटील म्हणावं का? आणि असं म्हणल्यानंतर गुलाबराव पाटील यांचा तोल गेला आणि नंतर जी काही शिवीगाळ झाली ती शिवीगाळ आम्ही तुम्हाला ऐकू शकलो नाही, कारण प्रोटोकॉल आहे आणि शिवाय कॉपीराईटच्या याच्यामुळे ती शिवीगाळ तुमच्यापर्यंत आम्हाला ऐकवता येणार नाही. तर मंडळी, ह्या पद्धतीनं गुलाबराव पाटील यांच्यासोबत एका कार्यकर्त्यांनी फोन लावलेला होता आणि या फोनमध्ये त्यांनी मराठा आंदोलनाच्या संदर्भाने विचारणा केलेली असताना गुलाबराव पाटील हे नंतर पॅनिक झाले. त्यांनी म्हटले की मी तुमच्याशी सौजन्याने वागतोय, तुमच्याशी सौजन्याने बोलतोय आणि तुम्ही शिवीगाळ करताय. म्हणजे गुलाबराव म्हणायचं का जुलाबराव म्हणायचं का, अशा गोष्टी ज्यावेळेस सुरू झाल्या त्यावेळेस गुलाबराव पाटील यांचा तोल गेल्याचं आपण या ऑडिओ क्लिपमध्ये ऐकलेलं आहे आणि नंतर एकमेकांना शिव्या देण्याचा प्रकार देखील या ऑडिओ क्लिपमध्ये झालेला आहे. तर मंडळी, मराठा क्रांती मोर्चानंतर आता दोन हजार तेवीसमध्ये मराठा आंदोलकांनी ज्या पद्धतीचा मोर्चा आणि ज्या पद्धतीचं आंदोलन उभं केलेलं आहे, मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाचा केंद्रबिंदू ठरलेला आहे जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी हे गाव. अंतरवाली सराटीतून हे आंदोलन उभं करण्यात आलेलं आहे आणि या आंदोलनामध्ये maharashtra राज्यातील सर्व दिग्गज नेत्यांनी आतापर्यंत हजेरी लावलेली आहे. शरद पवार, raj thackeray, उद्धव ठाकरे हेच महत्त्वाचे नेते तर आलेच, शिवाय असंख्य वेगवेगळ्या पक्षांमधनं सगळेच दिग्गज नेते अंतरवाली सराटी या गावात येऊन गेलेले आहे. प्रत्येकाने काही घोषणा केलेल्या आहेत, प्रत्येकाने काही आश्वासनं दिलेली आहे. मराठा समाजाच्या वतीनं जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनावरतीच गुलाबराव पाटील यांच्याशी ज्यावेळेस एका कार्यकर्त्यांनी फोनवरतून विचारणा केली तर त्या विचारणेनंतर त्यांनी अशा पद्धतीचे उत्तरं दिले आणि नंतर एका मुद्द्यानंतर त्यांच्यामध्ये तुफान शिवीगाळ देखील झाल्याचं या कॉल रेकॉर्डिंगमधनं समोर येत आहे. मंडळी, ही कॉल रेकॉर्डिंग, ही बातमी तुम्हाला कशी वाटते? मराठा आंदोलकांच्या संदर्भाने कार्यकर्त्यांनी केलेली मागणी ही कशी वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.